पावसाचा पहिला थेंब जेव्हा मातीवर पडतो तेव्हा जो मातीचा सुगंध देतो तो जगातल्या कोणत्याही महागड्या परफ्यूमपेक्षा जास्त आनंददायी असतो. तो सुगंध एका शेतकऱ्यासाठी आशेचा किरण असतो, नवीन स्वप्नांची सुरुवात असतो. पण मित्रांनो, आजकाल या मातीच्या सुगंधावर एक वेगळ्याच गोष्टीचा उग्र वास भारी पडत आहे. तो वास आहे रासायनिक खतांचा आणि त्याहूनही अधिक उग्र आहे तो त्या खतांच्या वाढलेल्या अवाढव्य किमतींचा. एक काळ असा होता जेव्हा शेतकरी मोठ्या उत्साहाने पेरणीची तयारी करत असे, पण आज पेरणीचा विचार येण्याआधीच त्यांच्या छातीत धडकी भरते ती रासायनिक खतांचे गगनाला भिडलेले भाव पाहून. आज आपण अशा एका मूक संकटाविषयी बोलणार आहोत ज्याने आपल्या देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजेच DAP असू दे, युरिया असू दे किंवा म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे MOP असू दे, या सर्वांच्या किमतींनी आजवरचे सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. पण हे असं अचानक का घडलं? या दरवाढीमागे नक्की कोणती अदृश्य ताकद काम करत आहे? हे एक केवळ स्थानिक राजकारण आहे की यामागे आंतरराष्ट्रीय पातळीवर एखादे मोठे जाळे आहे? आजच्या या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण केवळ वरवरची कारणे पाहणार नाही, तर खतांच्या किमतींचा संपूर्ण इतिहास, जागतिक अर्थकारण, ऐतिहासिक आकडेवारी, खत माफियांची मक्तेदारी आणि या समस्येवर भविष्यात काय उपाय असू शकतो या सर्व बाजूंवर सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग शेतीच्या या कडू वास्तवाचा प्रवास सुरू करूया. शेती हा भारताचा आत्मा आहे असे आपण अभिमानाने म्हणतो, पण या आत्म्याला जिवंत ठेवण्यासाठी जी ताकद लागते ते आजच्या आधुनिक शेतीत रासायनिक खतांपासून मिळते. हरित क्रांतीनंतर आपल्या देशात रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला. पिकांचे उत्पादन वाढण्यासाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या तीन प्रमुख घटकांची अत्यंत आवश्यकता असते. पण आज या घटकांच्या किमतींनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. जर आपण आजच्या परिस्थितीचा विचार केला तर एका DAPच्या 50 किलोच्या बॅगची किंमत ही 1350 रुपयांच्या पुढे गेली आहे. आणि हे तेव्हा जेव्हा सरकार त्यावर प्रचंड मोठी सबसिडी देतं. जर सबसिडी नसती तर हीच बॅग 4000 रुपयांच्या घरात गेली असती. युरियाच्या किमती तर सरकारने जरी नियंत्रण ठेवले असले तरी त्याचा तुटवडा आणि इतर मिश्र खतांच्या जसे की 10-26-26, 20-20-0-13 आणि पोटॅशच्या गगनाला भिडलेल्या किमती यामुळे शेतीचा उत्पादन खर्च दुप्पट तिप्पट झाला आहे. खतांचा एक साधा नियम आहे, जोवर तुम्ही पिकाला खत देणार नाही तोवर पीक भरघोस उत्पन्न देणार नाही आणि याचा अगत्याचा फटका आज शेतकरी सहन करत आहे. पण हे दर वाढले कसे या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला आपल्या गावाच्या शिवारातून बाहेर पडून जागतिक नकाशावर नजर टाकावी लागेल. कारण तुमच्या शेतात पडणाऱ्या खताच्या दाण्यांचा थेट संबंध रशिया, युक्रेन, चीन, अमेरिका आणि आफ्रिकेच्या राजकारणाशी आहे. रासायनिक खतांचे दर वाढण्यामागे कोणतीही एकच गोष्ट कारणीभूत नाही, तर अनेक जागतिक घटकांची ती एक साखळी आहे. सगळ्यात पहिले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कच्च्या मालाच्या किमतींमधील प्रचंड वाढ. मित्रांनो, आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की भारत हा रासायनिक खतांच्या बाबतीत स्वयंपूर्ण देश नाही. आपण आपल्या गरजेच्या तब्बल 30% युरिया, 50% DAP आणि पूर्ण 100% पोटॅश इतर देशातून आयात करतो. खत बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल जसे की रॉक फॉस्फेट, फॉस्फेट ॲसिड, अमोनिया आणि नैसर्गिक वायू आपल्याला परदेशातून विकत आणावा लागतो. गेल्या काही वर्षात आंतरराष्ट्रीय बाजारात या सर्व कच्च्या मालाच्या किमती दुप्पट ते तिप्पट झाल्या आहेत. दुसरे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे रशिया आणि युक्रेनचे युद्ध. जगात रशिया आणि बेलारूस हे पोटॅशियम आणि इतर खतांचे सर्वात मोठे उत्पादक आणि निर्यातदार देश आहेत. जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा या देशांवर अनेक जागतिक निर्बंध लादले गेले. त्यामुळे अचानक जागतिक बाजारात खतांचा पुरवठा खंडित झाला आणि मागणी तशीच राहिल्यामुळे किमती गगनाला भिडल्या. यासोबतच नैसर्गिक वायूच्या किमतीही वाढल्या. युरिया बनवण्यासाठी नॅचरल गॅस हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. युरोपात गॅसचे संकट निर्माण झाल्यामुळे आणि गॅसच्या किमती ऐतिहासिक उच्चांकावर गेल्यामुळे खत निर्मितीचा खर्च अनपेक्षितरित्या वाढला. चीन हा फॉस्फेट आणि युरियाचा एक मोठा निर्यातदार देश आहे, पण त्याने देशांतर्गत अन्न सुरक्षा अबाधित ठेवण्यासाठी खतांच्या निर्यातीवर अचानक निर्बंध लागले, ज्यामुळे जागतिक बाजारात मोठा तुटवडा निर्माण झाला. पण मित्रांनो, जेव्हा खतांच्या किमतीबद्दल बोलतो तेव्हा सत्य याहूनही भयानक आहे. आज जगातील खतांच्या कच्च्या मालावर काही मोजक्या देशांचं आणि कंपन्यांची मक्तेदारी म्हणजेच मोनोपॉली आहे. तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की संपूर्ण जगाला लागणाऱ्या रॉक फॉस्फेटपैकी तब्बल 70% जास्त साठा हा एका मोरोक्को या आफ्रिकन देशातून आहे. मोरोक्कोची OCP नावाची सरकारी कंपनी ही जागतिक फॉस्फेट बाजारावर राज्य करते. तसंच पोटॅशचा विचार केला तर कॅनडा आणि रशिया, बेलारूस यांच्याकडे जगातील बहुतांश पोटॅशच्या खाणी आहेत. जेव्हा एखाद्या वस्तूचा साठा जगातील 2 ते 3 देशांच्या हातात असतो तेव्हा ते देश एकत्र येऊन संगनमत करतात आणि जाणीवपूर्वक कच्च्या मालाचा पुरवठा बाजारात कमी करतात. मागणी जास्त आणि पुरवठा कमी असल्यामुळे किमती आपोआप वाढतात आणि या जागतिक कंपन्या अब्जावधी डॉलर्सचा नफा कमवतात. भारतासारखा देश जो बहुतांश खतासाठी आयातीवर अवलंबून आहे तो या जागतिक मक्तेदारीसमोर पूर्णपणे हतबल होतो. आणखीन एक अत्यंत दुर्लक्षित पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाहतूक खर्च. खत हे महाकाय मालवाहू जहाजांमधून येतं. अलीकडच्या काळात इस्रायल हमास युद्ध सुरू झाल्यापासून रेड सी म्हणजेच तांबड्या समुद्रात बंडखोरांनी मालवाहू जहाजांवर हल्ले करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे आता जहाजांना संपूर्ण आफ्रिका खंडाला वळसा घालून भारतात यावे लागत आहे. प्रवासाचे 15 ते 20 दिवस वाढल्याने इंधनाचा खर्च वाढला, जहाजांचा विमा प्रचंड महाग झाला आणि हा वाढलेला खर्च खतांच्या किमतींमध्ये मिळवून थेट तुमच्या आमच्या सारख्या शेतकऱ्यांकडून वसूल केला जातो. म्हणूनच आंतरराष्ट्रीय बाजारात खतांचा दर थोडा कमी झाला तरी तो भारतात पोहोचेपर्यंत वाहतूक खर्चामुळे पुन्हा महागच होतो. आता आपण थोडं भूतकाळ डोकावून पाहूया की खताच्या किमती खरोखर कधी आणि किती वाढल्या. जर आपण आकडेवारी पाहिली तर आपल्याला दरवाढीचे काही प्रमुख टप्पे दिसतील. सर्वात पहिला मोठा बदल झाला तो 2010 सालामध्ये. एप्रिल 2010मध्ये भारत सरकारने न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी म्हणजे NBS धोरण लागू केले. त्याआधी सर्व खतांच्या किमती सरकार ठरवत असे, पण या धोरणानंतर युरिया वगळता इतर सर्व खतांच्या किमती ठरवण्याचा अधिकार खत कंपन्यांना मिळाला आणि सरकारने फक्त त्यातील घटकांनुसार सबसिडी देण्याचे ठरवले. या धोरणानंतर 2011-12मध्ये DAP आणि पोटॅशच्या किमतींनी पहिल्यांदा मोठी उसळी घेतली.
जिथे DAPची बॅग 500 ते 700 रुपयांना मिळायची ती थेट 800 ते 1000 रुपयांच्या पुढे गेली. त्यानंतर 2014 ते 2019 या काळात किमती थोड्याफार स्थिर होत्या, पण खरा भूकंप आला तो कोविड-19च्या महामारीनंतर, म्हणजेच 2021 आणि 22मध्ये. 2021च्या सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारात फॉस्फरिक ॲसिड आणि अमोनियाचे दर दुप्पट झाले. भारतात DAPची बॅग जी साधारण 1200 रुपयांना मिळायची ती खत कंपन्यांनी थेट 1700 ते 1900 रुपये करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सरकारने तातडीने हस्तक्षेप करत सबसिडीमध्ये 140% ऐतिहासिक वाढ केली आणि DAPची बॅग शेतकऱ्यांना 1200 रुपयांनाच मिळेल अशी व्यवस्था केली. परंतु इतर मिश्र खते आणि पोटॅशच्या किमती मात्र प्रचंड वाढल्या. उदाहरणार्थ पोटॅशची जी बॅग 2020मध्ये 850 ते 900 रुपयांना मिळत होती ती 2022-23मध्ये थेट 1700 रुपयांच्या पार गेली. आता आपण थोडा आपल्या देशांतर्गत राजकारणाकडे आणि भ्रष्टाचाराकडे वळूया. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की ऐन पेरणीच्या वेळी बाजारातून युरिया आणि DAP अचानक गायब का होतं? कृत्रिम तुटवडा का निर्माण होतो? तर याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे काळाबाजार आणि औद्योगिक चोरी. भारत सरकार शेतकऱ्यांसाठी युरियावर प्रचंड मोठी सबसिडी देतं. एक युरियाची बॅग सरकारला आंतरराष्ट्रीय बाजारात खूप महाग पडते, पण तीच बॅग सरकार शेतकऱ्यांना फक्त 266 रुपयांना देते. पण या युरियाचा वापर फक्त शेतीसाठी होत नाही. प्लायवूड बनवणारे कारखाने, डाय आणि केमिकल कंपन्या, रेजिन बनवणारे उद्योग यांनाही युरिया लागतो. ते काही भ्रष्ट वितरक आणि व्यापाऱ्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या हक्काचा हा स्वस्त युरिया काळ्या बाजारातून विकत घेतात. सरकारने युरियाला निम कोटिंग करून हा काळा बाजार थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आजही दरवर्षी हजारो टन युरिया उद्योगांकडे वळवला जातो आणि तिकडे आपलं शेतकरी मात्र खताच्या दुकानाबाहेर युरिया मिळवण्यासाठी लाठीचार्ज खात उभा असतो. जोवर ही वितरण व्यवस्था पारदर्शक होत नाही तोवर खतांचा तुटवडा, चढ्या भावाने होणारी काळ्या बाजारातील विक्री थांबणार नाही. या दरवाढीचा फक्त एकाच बाजूने विचार करून चालणार नाही. याचा परिणाम अतिशय खोल आणि गंभीर आहे. सर्वात पहिला फटका बसतो तो शेतकऱ्यांच्या अर्थकारणाला. बियाणे, मशागत, मजुरी आणि खते हे शेतीचे मुख्य खर्च आहेत. जेव्हा एका एकराला 5 ते 10 हजार रुपये फक्त खतांवर खर्च करावे लागतात आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे हाती येणाऱ्या पिकाची कोणतीही शाश्वती नसते, तेव्हा शेतकरी कर्जाच्या खाईत ढकलला जातो. उत्पादनाचा खर्च वाढतो, पण त्या तुलनेत शेतमालाला हमीभाव मिळत नाही. दुसरी अत्यंत महत्त्वाची बाजू म्हणजे आपल्या मातीचे आरोग्य. हरित क्रांतीपासून आपण रासायनिक खतांचा वारेमाप आणि असंतुलित वापर केला आहे. जिथे फक्त नायट्रोजनची गरज आहे तिथेही बाकीचे खते ओतली जातात. यामुळे जमिनीचा पोत खराब झाला आहे. जमिनीतील सेंद्रिय कर्ब अत्यंत कमी झाला आहे आणि जमीन नापीक होत आहे. आजची परिस्थिती तर अशी आहे, पूर्वी जेवढे पीक घेण्यासाठी एक पोते खत लागायचे तेवढेच पीक घेण्यासाठी आता 2 किंवा 3 पोते खत लागते. हे एक दुष्टचक्र बनले आहे. खतांचे दर वाढले तरीही उत्पादन टिकवण्यासाठी खत टाकणे भाग आहे आणि जेवढे जास्त खत टाकू तेवढी जमीन जास्त खराब होत आहे. तर मित्रांनो, ही समस्या फक्त शेतकऱ्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर त्याने देशाच्या अर्थव्यवस्थेलाही खिंडार पाडले आहे. तुम्हाला माहिती आहे का, भारत सरकार खतांवर दरवर्षी किती सबसिडी देते? 2022-23 मध्ये या आर्थिक वर्षात खतांवरील सबसिडी बिल तब्बल 2.5 लाख कोटी रुपयांच्या घरात गेले होते. विचार करा, एवढ्या पैशात देशात कितीतरी नवीन धोरणे, रस्ते, रुग्णालये उभी राहिली असती. हा, शेवटी पैसा आपल्या करातूनच जातो. ही परिस्थिती अशीच चालू राहिली तर देशाची अर्थव्यवस्था कोलमडून पडेल. म्हणूनच भारत सरकारने आता एक मोठे पाऊल उचलले आहे, ते म्हणजे PM प्रणाम योजना. या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की राज्यांनी रासायनिक खतांचा वापर कमी करावा. जे राज्य रासायनिक खतांचा वापर कमी करेल त्यांना केंद्र सरकारकडून वाचलेल्या सबसिडीच्या पैशातील मोठा वाटा बक्षीस म्हणून दिला जाईल. हा पैसा राज्य सरकार सेंद्रिय खत निर्मितीचे प्रकल्प आणि शेती विकासासाठी वापरू शकतील. याशिवाय जेव्हा शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढतो तेव्हा साहजिकच बाजारात येणाऱ्या अन्नधान्यांचा, भाज्यांचा किमतीही वाढतात. म्हणजेच या रासायनिक खतांच्या दरवाढीची झळ शहरात राहणाऱ्या आणि रोजचा बाजार करणाऱ्या सामान्य माणसालाही अन्न महागाईच्या स्वरूपात बसत आहे. मग या दुष्टचक्रातून बाहेर पडायचा मार्ग काय? कायमस्वरूपी परदेशावर अवलंबून राहून आणि खतांचे वाढलेले भाव मुकाट्याने सहन करून चालणार नाही. यावर काही ठोस आणि शाश्वत उपाय शोधणे काळाची गरज बनली आहे. सर्वात पहिला उपाय म्हणजे माती परीक्षण. आपल्या शेतकऱ्यांनी आता अंधाधुंदकरण सोडून शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती करण्याची गरज आहे. मातीचे परीक्षण करून जमिनीत नेमक्या कोणत्या घटकांची कमतरता आहे हे ओळखून तेवढेच खत देणे आवश्यक आहे. यामुळे खतांवरील अनावश्यक खर्च वाचेल आणि जमिनीचे आरोग्यही सुधारेल. दुसरा क्रांतिकारी उपाय म्हणजे नॅनो खते. भारतात नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी तयार करण्यात आले आहे. एका 50 किलोच्या खताच्या पोत्याचे काम 500 मिलीची एक छोटी बाटली करू शकते. यामुळे आयात खर्च, वाहतूक खर्च आणि साठवणुकीचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. आणि जेव्हा आपण उपायांबद्दल बोलतो तेव्हा आधुनिक तंत्रज्ञानाला विसरून चालणार नाही. भविष्यातील शेती ही जमिनीवरून नाही तर अवकाशातून होणार आहे. नॅनो खतांचा खरा फायदा तेव्हाच होईल जेव्हा आपण कृषी ड्रोनचा वापर वाढवू. हाताने खत फवारताना जमिनीवर पडून भरपूर खत वाया जाते, पण जेव्हा आपण ड्रोनच्या सहाय्याने नॅनो खतांची फवारणी करतो तेव्हा खताचा प्रत्येक थेंब थेट पिकाच्या पानांवर पडतो. यामुळे खतांची 90% जास्त बचत होते, मजुरीचा खर्च वाचतो आणि अवघ्या काही मिनिटात एका एकराची फवारणी पूर्ण होते. खतांचे दर जरी गगनाला भिडले असले तरी तंत्रज्ञानाची जोड देऊन आपण आपला खतांवर होणारा खर्च नक्कीच कमी करू शकतो. यासोबतच सर्वात शाश्वत उपाय म्हणजे सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती. शेणखत, गांडूळ खत, जीवामृत वापरून आपल्याला पुन्हा एकदा निसर्गाकडे वळावे लागेल. शासनानेही रासायनिक खतांवरील सबसिडी टप्प्याटप्प्याने कमी करून तीच रक्कम शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती म्हणून करण्यासाठी थेट प्रोत्साहनपर अनुदान म्हणून द्यायला हवी. शिवाय भारतातच खत निर्मितीचे नवे प्रकल्प उभारून देशांतर्गत उत्पादन वाढवणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून जागतिक बाजारातील चढउतारांचा थेट फटका आपल्या देशाला बसणार नाही. मित्रांनो, रासायनिक खतांचे वाढते दर हे केवळ एक आर्थिक संकट नाही, तर ते एक निसर्गाने आपल्याला दिलेली एक मोठी धोक्याची घंटा आहे. ही घंटा आपल्याला सांगत आहे की आता रासायनिक खतांच्या आहारी जाणे थांबवा आणि आपल्या काळ्या आईची मातीची सेवा खऱ्या अर्थाने आधुनिक आणि नैसर्गिक अशा दोन्ही मार्गाने करायला सुरुवात करा.
जागतिक बाजारावर आपले नियंत्रण नाही, पण आपल्या शेतावर, आपल्या मातीवर आपले नियंत्रण नक्कीच आहे. खतांच्या किमती अजून वाढतील किंवा कमीही होतील, पण शेतीचे अर्थकारण तेव्हाच सुधारेल जेव्हा आपण अनावश्यक खर्च कमी करून शाश्वत शेतीचा मार्ग स्वीकारू. तुम्हाला काय वाटते, खतांच्या वाढत्या किमतींवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणता मार्ग स्वीकारला पाहिजे? तुमचे अनुभव आणि मते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही सखोल माहिती आणि आमचा हा डॉक्युमेंटरीचा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत, प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. शेती आणि शेतकऱ्यांच्या अशा ज्वलंत प्रश्नावर सविस्तर आणि सत्य माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.